जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ अकॅडमी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण द्वंद्व समास हा टॉपिक या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत, ज्याच्यामध्ये द्वंद्व समासाचे तिन्ही प्रकार, इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समहार द्वंद्व समास. हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता बघा, आपण बघितलं अव्ययीभाव समास हा पहिलं पद महत्वाचा असणारा समास आहे, तत्पुरुष समास हा दुसरं पद महत्वाचा असणारा समास आहे. तर दोन्ही पदे महत्वाची असणारा समास म्हणजे द्वंद्व समास, जे की परीक्षेला आपल्याला एखाद्या मार्काला येत असतो. सुदान तर आता आपण ती पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करू. पण आता याची व्याख्या करत असताना आपण असं पाहिलं की अर्थाच्या दृष्टीने दोन्ही शब्द महत्वाचे असतात आणि विग्रहाच्या वेळी दोन्ही शब्दांना तेवढाच काय असतो, अर्थ असतो. म्हणून याच्यामधल्या दोन्ही पदाला खूप महत्व असतं. मग आता जेव्हा आपण या समासाच्या प्रकाराचा अभ्यास करू, त्यामध्ये पहिला प्रकार पडतो इतरेतर द्वंद्व समास, दुसरा प्रकार पडतो वैकल्पिक द्वंद्व समास आणि तिसरा प्रकार पडतो समहार द्वंद्व समास. आता तुम्हाला एक गोष्ट महत्वाची आहे, समास शिकायचा असेल तर तुम्हाला ही जी दोन समास आहेत, ही मी जी राऊंड करतोय, या समासासाठी तुम्हाला दोन गोष्टी माहित असणं गरजेचं असतं. एक म्हणजे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आणि दुसरं म्हणजे विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय. ज्यामध्ये आपण शब्दाच्या जाती शिकत असताना समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आणि विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय. आता समुच्चय बोधक म्हणलं की आणि, व, हे की नाही, याने जोडलेली असतात आणि विकल्प बोधक म्हणलं की किंवा, अथवा, अगर याने जोडलेली असतात. म्हणून तर इथे याचा उपयोग होत असतो. त्याचा पहिल्या प्रकाराचा अभ्यास करत असताना आपण कसा करायला पाहिजे, इतरेतर द्वंद्व समासाची उदाहरणं समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात, म्हणजे आणि, व याने जोडलेली असतात. आता बघा, याच्यामध्ये दोन्ही पदे महत्वाचे असतात, याच्यात पर्यायी व्यवस्था नसते. आई वडील, आई आणि वडील, पहा अही नकुल, आई आणि नकुल, हरिहर, हरी आणि हर, पहा विटी दांडू, विटी आणि दांडू, पहा बॅट बॉल, बॅट आणि बॉल. म्हणजे दोन्ही शब्द काय असतात, महत्वाचे असतात. डोंगर दर्या, डोंगर आणि दर्या, हे की नाही. असं असतं की याच्यामध्ये आपल्याला दोन्ही शब्दाला तेवढाच अर्थ द्यावा लागतो. त्या समासाचा प्रकार कोणता असतो, इतर इतर द्वंद्व समास. समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय कोणते आहेत मग, आणि, व, हे की नाही, अनेक, अशी जी समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय त्यांनी जोडलेली सगळी शब्द इतर इतर द्वंद्व समासाची उदाहरणं असतात. एवढं आपल्याला ध्यानात ठेवायचंय. आता वैकल्पिक द्वंद्व, वैकल्पिक म्हणजे विकल्प, पर्याय, हे की नाही, याला काय म्हणू आपण, ऑप्शन्स, पर्याय. विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे अथवा, अगर, की, ठीक आहे ना, किंवा, ही जी असतात त्याला आपण विकल्प बोधक म्हणजेच वैकल्पिक द्वंद्व समास असं म्हणतो. द्वंद्व म्हणजे दोन, याचा अर्थ असा होतो. आता पास नापास, पास किंवा नापास. खरे खोटे, खरे किंवा खोटे. न्याय अन्याय, न्याय किंवा अन्याय. तीन चार, तीन किंवा चार, आहे की नाही? आता बघा, याच्यामध्ये दोन्ही पदे महत्वाची असतात, पण विग्रहाच्या वेळी दोन्हीपैकी एक असा बोध होत असतो. तीन चार म्हणलं की तीन किंवा चार, पास नापास म्हणलं की एक तर ते पास झालं असेल किंवा नापास झालं. पासही होईल आणि नापासही होईल कसं? नाही तुम्ही म्हणसाल सर ते एटी गेटी होते तसं, तसं नाही अजिबात. लक्षात आलं का? म्हणजे या दोन्हीपैकी एक असा त्याचा अर्थ होत असतो. पहा, खूप छोटा समास आहे समजायला. समहार द्वंद्व समास. आता बघा, समहार म्हणजे सम म्हणजे त्या सारखे इतर पदार्थाचा उल्लेख करणारा सामासिक शब्द म्हणजे समहार द्वंद्व. आता बघा, भाजीपाला. आता बाजारातून तुम्ही यायला लागले थैली भरून घेऊन, तुम्हाला विचारलं काय आणलं, तर तुम्ही सांगता का याच्यात टमाटे आहेत, रताळ आहे, गाजर आहे, मेथी आहे, कोथमीर आहे, अजून हिरव्या मिरच्या आहेत, मसाला आहे, असं सांगता का उकलून? काय म्हणता? भाजीपाला आणला. काय आणला? भाजीपाला आणला. एका शब्दात त्यासारख्या सगळ्या शब्दाचा काय होतो? आपल्या घरी पाहुणा आला, आपण काय म्हणतो? चला ना चहा पाणी करू. लक्षात आलं ना? काय? चहा पाणी करू म्हणजे फक्त चहा पाणी म्हणजे काय? साखर आली, पत्ती आला, बिस्किट आला, पाणी आला. पण आपण तसं म्हणतो का चला ना आपल्या घरी तुम्हाला साखऱ्या टाकून, पत्ती टाकून, चहा पाणी आणि बिस्किट पण देतो वरून खायला, दोन तोंडावरही मारतो, असं म्हणतो का आपण? नाही म्हणत. आता एखादी बाई म्हणते थांब मी आले एका मिनिटातच, काय करते? वेणी फणी करते, हे का नाही? तुमची मैत्रीण बाहेर आली आणि तुम्हाला म्हणली चल ना ग लवकर, तुम्ही काय म्हणसाल? मी आता आले वेणी फणी करून. आता वेणी फणी म्हणजे काय? नुसता कंगवान केसच विचरायचे का? नाही. पावडर आली, लाली आली, सगळंच आलं त्याच्यामध्ये, बुवा आला लावायचा. मग त्याला काय म्हणायचं? मग ते सांगेल का अशी मी 2 मिनिटात आले, पावडर लावते, फेरन लवली लावते, बुवा लावते, असं म्हणेल का? नाही म्हणणार. ती एकाच शब्दात काय सांगेल? वेणी फणी, पाला पाचोळा. आपली माय आपल्या गावात सांगते ना, माझ्या लेकराच्या शिक्षणासाठी काय विकलं? किडूक मिडूक विकलं. किडूक मिडूक विकलं म्हणजे गावातले किडके इकले का? नाही. म्हणजे सोनं नाणं जेवढं काही तिच्या जवळ होतं बिचारी जवळ, माऊली जवळ, ते सगळं तिनं काय केलं? विकून टाकलं. लक्षात आलं का? म्हणून आपल्याला हा समास सुद्धा पान सुपारी, शेला पागुटा, आपण असे शब्द वापरतो की नाही? पान सुपारी, शेला पागुटा, केर कचरा, हळदी कुंकू, कपडा लत्ता, गंध फुले, टिळा टोपी, हे की नाही? आपण म्हणतो ना आता या दिवाळी कुठे हळदी कुंकू कधी असते रे? हा, हळदी कुंकू म्हणजे लय आलं त्याच्यात, नुसतं हळदी कुंकूच असते का? नाही. पान सुपारी म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी आल्या. तर अशा शब्दांचा समास हा कोणता होत असतो? द्वंद्व समास होत असतो. आणि द्वंद्व समासामध्ये समहार द्वंद्व समास होत असतो, हे ध्यानात राहू द्या. ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.